आनंदऋषी हॉस्पिटलमध्ये स्त्रीरोग तपासणी शिबिराचे उद्घाटन हस्तिमल लोढा आणि मान कंवरबाई लोढा यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून करण्यात आले. याप्रसंगी वसंत लोढा, माजी नगराध्यक्ष लता लोढा, सागर शिंदे, पवन बोगावत, शिबिराचे तज्ज्ञ doctor Ravindra Mutha, doctor Sonal Borude, Jain social फेडरेशनचे doctor Prakash Kankariya, Santosh Bothra, doctor Vasant Kataria, Abhay Gugale, doctor Ashish Bhandari आदी उपस्थित होते. आनंदऋषीजी हॉस्पिटल हे उत्तम आरोग्य सेवा देणारे महाराष्ट्रातील अग्रगण्य हॉस्पिटल आहे. कमीत कमी खर्चात जास्तीत जास्त रुग्णांपर्यंत आरोग्य सेवा हॉस्पिटलमध्ये दिली जात आहे. त्या दृष्टीने आनंद ऋषी हॉस्पिटल हे आरोग्याचे विद्यापीठच आहे, असे दीनदयाळ परिवाराचे संस्थापक अध्यक्ष वसंत लोढा यांनी सांगितले. या संदर्भात वसंत लोढा यांनी अधिक माहिती दिली.
परमपूज्य आचार्य आनंद ऋषीजी महाराजांना वंदन, परमपूज्य आदर्श ऋषीजी महाराजांना वंदन. आज या ठिकाणी स्त्रीरोग तपासणी शिबिर यांच्या लोढा परिवाराला या शिबिराचं प्रायोजकत्व दिल्याबद्दल मी जैन social फेडरेशनच्या सर्व पदाधिकाऱ्यांचं या ठिकाणी आभार मानतो. नगर शहरामध्ये नव्हे तर नगर जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये आज ही खरी रुग्णसेवा ही आनंद ऋषीजी महाराजांच्या नावाने या हॉस्पिटलच्या माध्यमातून जैन social फेडरेशनचे सर्व पदाधिकारी, आज जर आपण पाहिलं तर आरोग्य सेवा गोरगरिबांसाठी त्या हॉस्पिटलमध्ये पाऊल ठेवून अवघड झालेलं आहे. अशा या सगळ्या परिस्थितीमध्ये आज कमीत कमी रक्कम घेऊन उत्कृष्टपणे जास्तीत जास्त चांगली आरोग्याची सुविधा देण्याचं काम आज आनंद ऋषीजी हॉस्पिटलच्या माध्यमातून चालू आहे. आनंद ऋषी हॉस्पिटलच्या माध्यमातून अजूनही काही मोठे उपक्रम चालू आहेत, तर त्या माध्यमातून जे जे काही सहकार्य लागेल हे सहकार्य आम्ही याच्या पूर्वी करत आहोत आणि याच्या पुढे पण करत राहू. डॉक्टर आशिष भंडारींचं एक काम या आनंद ऋषी हॉस्पिटलचं थोडं रखडलेलं आहे, प्रयत्न भरपूर झाले परंतु ते काम अजून काही होईना. मी या माध्यमातून सांगतो की समक्ष जाऊन दिल्लीमध्ये जाऊन ते काम आम्ही ताबडतोबीनं करू. त्या दृष्टिकोनातनं 2 दिवसापूर्वी श्यामदाजींशी पण चर्चा झालेली आहे, त्यामुळे आपलं हे अत्यंत रखडलेलं काम लवकरच पूर्ण होईल. आणि त्याचबरोबर भविष्यामध्ये पण जे जे काही आपले उपक्रम असतील त्या उपक्रमामध्ये आम्हाला सर्वांना सेवा करण्याची संधी द्यावं.
कार्याचा वसा फक्त आपल्या पुरतं मर्यादित न ठेवता पुढे आपले पुत्र वसंत भाऊ लोढा, पारसशेठ लोढा, पोपटशेठ लोढा यांनाही दिलेला आहे. वसंत भाऊंचा आमचा जिथे काही कमी म्हणजे पुन्हा मुंबई किंवा कुठे गव्हर्नमेंट ऑफिसमध्ये किंवा दिल्लीला तर आमचे वसंत भाऊ तत्पर असतात त्या कामासाठी. पारस भाऊंचं सामाजिक कार्य सगळ्यांना माहिती आहे आणि पोपटशेठ नगर शहरामध्ये जिथे पण काही गव्हर्नमेंट ऑफिसेस किंवा जिथे काही अडचणी असतील तर तिथे आमच्या बरोबर, कारण सगळी चांगली कामं चांगलं होण्यासाठी सगळी चांगली लोकं एकत्र येणं ही समाजाची गरज असते आणि या चांगल्या लोकांमुळेच एवढं मोठं आनंद ऋषी हॉस्पिटलचं एवढं मोठं भव्य आणि दिव्य काम न भूतो एवढं न भूतो न भविष्यात एवढं काम आज आनंद ऋषी हॉस्पिटलच्या माध्यमाने चालतंय. तर त्याच्या पाठीमागं असे लोक असल्याशिवाय हे काम शक्य नव्हतं आणि हे या माणसांमुळे, या लोकांमुळे हे काम आम्हाला सोपं होतं किंवा आम्ही ती त्या ऊर्जेमुळे आम्ही निश्चित पुढे काम करू शकतो. तर यांचं जितके धन्यवाद देऊ तेवढे कमी आहे. आज आदरणीय आमच्या मातोश्री अतिशय म्हणजे तब्येतीची साथ नसतानाही मुलांनी बोलवलं म्हणून आता आशीर्वाद देण्यासाठी त्या मातोश्री आज या मेडिकल कॅम्पच्या माध्यमाने आलेल्या आहेत. एकही मिनिट म्हणजे बसता येत नाही, पण तुम्ही मुलांना आशीर्वाद देण्यासाठी आज बाई आमच्या बरोबर आज इथे आलेले आहेत. तुम्ही बाईचंही सहर्ष स्वागत करतो आणि भविष्यातही आपली ऊर्जा, आपले आशीर्वाद आमच्या सर्व कार्यकर्त्यांना नेहमी प्रेरणादायी ठरणार आहे आणि तुमचे असेच आशीर्वाद वेळोवेळी आम्हाला लाभो ही आचार्य श्रीजींच्या चरणी मी प्रार्थना करतो. आणि आपण आता
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.